नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Amogh Channel वर. सावधान! 16-22 फेब्रुवारी 2026 हा आठवडा साधा नाही. या आठवड्यात मेहनतीचं सोनं होण्याचे संकेत ग्रहांनी दिले आहेत, कारण सूर्य आणि बुध कुंभ राशीत एकत्र येऊन शक्तिशाली बुधादित्य राजयोग तयार करत आहेत. तर आठवड्याच्या सुरुवातीलाच चंद्र आणि मंगळ मकर राशीत येऊन जबरदस्त धनयोग सक्रिय करत आहेत. ज्योतिषानुसार असे दुहेरी योग सक्रिय झाले की अडकलेली कामं हलतात, थांबलेले पैसे फिरायला लागतात आणि करिअरमध्ये अचानक गती येते. पुढच्या 7 दिवसात कोणत्या राशीचं नशीब पलटणार आहे, लक्ष ठेवा. पण थांबा, या आठवड्यात सर्वात मोठा फायदा कोणत्या राशींना होणार आहे हे शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवात करूया मिथुन राशीपासून. मिथुन राशीच्या व्यक्तींनो, हा आठवडा तुमच्यासाठी खऱ्या अर्थाने रिवॉर्ड मोडमध्ये आहे. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि ज्या कामासाठी तुम्ही बराच काळ मेहनत घेतली होती त्याचे परिणाम आता दिसू लागतील. आर्थिक कामानिमित्त केलेले प्रवास फायदेशीर करू शकतात. जुन्या गुंतवणुकीतून सकारात्मक बातमी मिळण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या दुसऱ्या भागात घरात आनंदाचं वातावरण राहील आणि करिअरमध्ये नवीन दरवाजे उघडू शकतात. एक जुना संपर्क अचानक तुमच्यासाठी संधी घेऊन येऊ शकतो. आता पाहूया कर्क राशी. कर्क राशीच्या व्यक्तींनो, हा आठवडा तुमच्या जिद्दीचा विजय दाखवणारा आहे. आठवड्याच्या सुरुवातीलाच तुमच्या मेहनतीची दखल घेतली जाईल. जर तुमचे पैसे कुठे अडकले असतील तर त्यांची परतफेड होण्याचे मजबूत संकेत आहेत. कामाच्या ठिकाणी तुमची प्रतिमा सुधारेल आणि विरोधक शांत होतील. आठवड्याच्या उत्तरार्धात आर्थिक स्थितीत स्पष्ट सुधारणा दिसेल. नोकरी आणि व्यवसायात नवे अवसर मिळण्याची शक्यता आहे. लक्षात ठेवा, तुम्ही हार मानली नाही तर जिंकणार तुम्हीच. आणि आता येते ती रास ज्यांच्या कमाईत थेट वाढ दिसू शकते. तुला राशीच्या व्यक्तींनो, हा आठवडा तुमच्यासाठी इन्कम बूस्टर ठरणार आहे. करिअर आणि व्यवसायात फायदेशीर करार हातात येऊ शकतात. वरिष्ठांकडून मार्गदर्शन आणि प्रोत्साहन मिळेल. कुटुंब आणि जीवनसाथीचा पूर्ण पाठिंबा तुमची ताकद वाढवेल. एखाद्या शुभ कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळू शकते. आठवड्याच्या शेवटी कामाची व्यस्तता वाढेल, पण त्याचवेळी मान सन्मान आणि प्रतिष्ठाही वाढताना दिसेल. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनो, तयार रहा. हा आठवडा परिश्रम ते पैसा असा थेट प्रवास दाखवणारा आहे. आठवड्याच्या सुरुवातीलाच तुमच्या कामाची दखल घेतली जाईल. एखाद्या वरिष्ठ किंवा प्रभावशाली व्यक्तीकडून आर्थिक मदत किंवा महत्त्वाचे मार्गदर्शन मिळू शकते. जर तुम्ही कोणाला पैसे दिले असतील तर ते परत मिळण्याची शक्यता प्रबळ आहे. तुमच्या महत्त्वाकांक्षा हळूहळू पूर्ण होताना दिसतील. काही वैयक्तिक खर्च संभवतात, पण एकूण चित्र तुमच्या फायद्याचंच आहे. आणि आता धनुराशी. धनुराशीच्या व्यक्तींनो, हा आठवडा ॲक्शन म्हणजेच कमाई असा आहे. तुमच्या कौशल्यावर आधारित तुम्ही चांगली कमाई करू शकता. आठवड्याच्या दुसऱ्या भागात कामाची गती आणि व्यस्तता वाढेल, पण ही धावपळ तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. एखादी उच्च पदावरील किंवा प्रभावशाली व्यक्ती तुमच्यासाठी गेम चेंजर ठरू शकते. कुटुंबात आनंदाचं वातावरण राहील आणि मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. योग्य निर्णय घेतले तर उत्पन्न वाढीचा मजबूत टप्पा सुरू होऊ शकतो.
सुपर निष्कर्ष: या आठवड्यात बुधादित्य राजयोग आणि धन योग विशेष कृपा करणार आहेत मिथुन, कर्क, तुला, वृश्चिक आणि धनु या राशींवर. पण लक्षात ठेवा, या आठवड्यात नशीब त्यांनाच साथ देईल जे शेवटपर्यंत प्रयत्न करत राहतील. कमेंटमध्ये तुमची रास लिहा आणि पाहूया या आठवड्यात कोणाचं नशीब खरंच चमकतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या दिवशी पुन्हा भेटूया Amogh Channel वर सकाळी 6 वाजता.